दिवाळी विशेष भागात मी आज तुमच्यासाठी चकलीची रेसिपी घेऊन आले आहे. ही चकली मी भाजणीपासून न बनवता अगदी सोप्या पद्धतीने बनवली आहे. तुम्ही आवाज ऐकलाच असेल किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे ती. ही चकली मी कशापासून बनवली आहे त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपाली's किचन रेसिपीजमध्ये. चला तर मग बघूया चकली आपण कशी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी पांढरी उडीद डाळ घेतली आहे. ही डाळ आपण कुकरला लावून शिजवणार आहोत. त्यासाठी आपण कुकरला ही डाळ टाकून घेतली आहे आणि 3 ते 4 वेळेला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर मी याच्यात मीठ घातलं आहे, कारण थोडं मीठ घातल्यामुळे डाळीला थोडी चव येईल. 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये ही डाळ आपली व्यवस्थित शिजेल. हे बघा, इथे डाळ व्यवस्थित शिजली आहे. असं आपण चमच्याच्या सहाय्याने याला व्यवस्थित असं घोटून घेणार आहोत. अजिबात त्याच्यामध्ये अशी अख्खी डाळ दिसली नाही पाहिजे, एकदम स्मूथ अशी झालेली पाहिजे. त्यानंतर मी इथे 2.5 वाट्या एवढं तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे विकतचं पीठ वापरते आहे मी इथे. त्यानंतर मी इथे घातली आहे 3 चमचे एवढं मी तीळ घातली आहे. लाल तिखट घातलं आहे अर्धा चमचा, थोडी हळद घातली आहे पाव चमचा, हळद आपल्याला कमीच घालायची आहे. ओवा घातला आहे पाव चमचा. त्यानंतर मी इथे घातलं आहे चवीनुसार मीठ. सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. 1 चमचा मी इथे बटर घातलं आहे. तुम्ही इथे तेल किंवा तुपाचाही वापर करू शकता. छान याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बटरसोबत. व्यवस्थित असं हाताने दाबून दाबून बटर सगळीकडे आपण लावून घेणार आहोत पिठाला. त्यानंतर आपण जी डाळ शिजवली होती ती मी इथे घालते आहे. तुम्हाला जर इथे डाळ घट्ट वाटत असेल तर थोडं तुम्ही इथे पाणी घालू शकता, जसं मळता येईल, पण तो जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत पाणी अजिबात घालायचं नाही. डाळीमध्येच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. अगदीच वाटलं तर थोडंसं पाणी घालू शकतो आपण. छान एकसारखं असं मळून घ्यायचं आहे. मला इथे थोडंसं पाणी लागणार होतं म्हणून मी इथे थोडं कोमट पाणी घालते आहे. छान असा सॉफ्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला पिठाचा. आणि टाकताना कोमटच पाणी घालायचं आहे आपल्याला, थंड पाणी अजिबात घालायचं नाही आहे. हे बघा, छान असा सॉफ्ट गोळा झाला इथे तयार, अशा पद्धतीने झाला पाहिजे हा. त्यानंतर आपण चकलीच्या साच्याला आतून तेल लावून घेणार आहोत. अशा प्रकारची ते चकलीचा आपण साचा वापरणार आहोत. सगळं बाजूने आतून तेल लावायचं, जेणेकरून आपली चकली अशी पटकन पडेल आणि पीठही चिटकणार नाही भांड्याला. आता एक असा उभा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला, अजिबात तुटू द्यायचा नाही मध्ये, असं एकसारखा पूर्ण गोळा टाकायचा याच्यामध्ये उभ्या आकारामध्ये, जेणेकरून आपली जी चकली आहे ती एकसारखी पडेल, मध्ये तुटणार नाही आणि हवाही जाणार नाही त्याच्यामध्ये. जर आपण असं अर्ध अर्ध पीठ टाकलं ना तर तिथे असे हवेचे गॅप तयार होतात, त्यामुळे पूर्ण एकसारखाच गोळा इथे घालायचा आहे आपल्याला. इथे मी ताटावर तुम्हाला एक चकली करून दाखवते आहे, जेणेकरून तुम्हाला पटकन याच्यावरून उचलता येईल.
चकलीचा जो आकार असतो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटा मोठा करू शकता. पहिली बाजू जी असं आपण टाकतो ती आधी चिटकून घ्यायची आणि जे शेवटचं जे टोक असतं तेही आपण चिटकवून घ्यायचं आहे, जेणेकरून ही चकली आपली तेलामध्ये सुटणार नाही. अशाच आपण सगळ्या चकल्या करून घेणार आहोत. मी इथे तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने करायचे आपल्याला चकल्या. ताटावर घेऊन आपल्याला पटकनही काढता येते किंवा तुम्ही बटर पेपरही करू शकता. अशा हातावर घेतली का पटकन पडते. मी इथे काही चकल्या पोळपाटावर करून घेतल्या आहे. तुम्ही बघू शकता ताटावरची चकली पण अगदी सहज उचलता येते. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. लो टू मीडियमवर आपल्याला फ्लेम ठेवायची आहे. खूप हाय नाही आणि खूप लो पण नाही ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या ह्या ज्या चकल्या आहे आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील, कच्च्या राहणार नाही किंवा खूपही अति तळल्या जाणार नाही, जेणेकरून त्या कडकडीत होतील. छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून झालेले आहे इथे आपल्या चकल्या. तुम्ही पाहू शकतात किती छान दिसत आहे आणि अगदी सुंदर असा रंग पण आलेला आहे आणि छान अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेल्या आहे. अगदी सहज आहे बनवायला. तुम्ही इथे आवाज ऐकू शकतात किती छान असा कुरकुरीत आवाज आला आहे तोडता क्षणी, अजिबात तेलकट झालेला नाहीये. तर आहे ना अगदी सोपी रेसिपी ही चकलीची, भाजणी बनवण्याचंही टेन्शन नाही. तर या दिवाळीला तुम्ही अशा पद्धतीने चकली नक्की एकदा करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे असे छान छान रेसिपीज बघायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.